श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर उद्या आहे सोमवती पिठोरी अमावस्या आणि उद्याच शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आहे आणि उद्याच आपण बैलपोळा हा सण सुद्धा साजरा करणार आहोत. उद्या जरी सोमवती पिठोरी अमावस्या असले तरी सुद्धा शेवटचा श्रावणी सोमवारचा उपवास हा आपल्याला करायचाच आहे. आणि उद्याची शिवामूठ आहे ती म्हणजेच सातूची. आणि उद्या अमावस्या तिथी ही सकाळी पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनीही सुरू होणार आहे आणि मंगळवारी तीन तारखेला सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तर उद्या सोमवारी उदया तिथीनुसार दिवसभर सोमवती अमावस्याही असणार आहे. सोमवती पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांची सेवा केल्याने आपल्याला पितृदोष जो काही असतो तो नष्ट होतो. आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. सोमवती पिठोरी अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते आणि तसंच याच दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आहे. तब्बल एकाहत्तर वर्षांनी हा अत्यंत दुर्मिळ असा योगायोग यावर्षी जुळून आलेला आहे. सोमवती पिठोरी अमावस्येला शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि यावर्षी एकूण पाच श्रावणी सोमवार हे आपल्याला शिवपूजेसाठी मिळालेले आहेत आणि हा योग अत्यंत दुर्मिळ असा योग आहे. आणि या अत्यंत दुर्मिळ योगावर आपल्याला भगवान शिवशंकरांची सेवाही करायचीच आहे आणि त्यासोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे की उद्या पिठोरी सोमवती अमावस्येला आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारी पाच दिव्यांचा अत्यंत प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहितीही मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर उद्या आहे श्रावण महिन्यातला शेवटचा श्रावणी सोमवार. त्यामुळे जर अजूनही तुम्ही शिवपिंडीवर रुद्राभिषेकाची अत्यंत महत्त्वपूर्ण सेवाही जर तुमच्या घरी केली नसेल तर उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारची ही संधी तुम्ही गमावू नका. तुमच्या घरीच तुम्ही शिवपिंडीवर रुद्राभिषेकाची सेवाही नक्की करा. घरीच शिवपिंडीवर रुद्राभिषेक हा कसा करावा आणि कोणते स्तोत्र आणि मंत्र हे पठण करावे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ सुद्धा माझ्या चॅनलवर आहे आणि तो व्हिडिओ बघून त्याप्रमाणे तुम्ही घरीच शिवपिंडीवर रुद्राभिषेकाची सेवाही नक्कीच करा. आणि उद्याची शिवामूठ आहे ती म्हणजे सातू आणि ही शिवामूठ सुद्धा अर्पण करायला विसरू नका. तर उद्या या श्रावणी सोमवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उद्या सोमवती अमावस्या सुद्धा असल्याने प्रथम स्नान केल्यानंतर घरातील स्त्रियांनी काही महत्त्वपूर्ण कामेही करायची आहे. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जी काही जागा आहे ती जागा आपल्याला हळद आणि गोमूत्र मिश्रित पाण्याने ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यासोबतच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वार सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्ह शक्ती, निगेटिव्ह ऊर्जाही प्रवेश करणार नाही आणि हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्यामुळे हळदीचं लेपन जर आपण आपल्या उंबरठ्याला केलं तर आपल्या घराकडे माता लक्ष्मीही आकर्षित होईल. त्यामुळे ही दोन्ही कामं नक्की करा.
त्याचप्रमाणे आपल्याला मीठ, हळद आणि गोमूत्र मिश्रित पाण्याने आपल्या घराची फरशी, लादी ही सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. अशाप्रमाणे आपल्या घराची स्वच्छताही आपल्याला करायची आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीही प्रवेश करत असते आणि अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. त्यामुळे उद्या सोमवती पिठोरी अमावस्येला याप्रमाणे तुम्ही तुमच्या घराची स्वच्छताही नक्की करा. यामुळे आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर जाते आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी ही प्रवेश करते आणि तसंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदते आणि आपल्या घरात असलेला वास्तुदोष सुद्धा दूर होण्यास मदत होते. आणि हाच उपाय तुम्ही दर अमावस्येला सुद्धा करू शकता. तर उद्या श्रावणी सोमवारी, शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजाही करायची आहे. तर उद्या तुम्ही शिवमंदिरामध्ये सुद्धा जाऊन शिवशंकरांची पूजाही करू शकतात आणि तसं जर तुम्हाला करता येत नसेल तर घरी तरी आपल्या देवघरामध्ये जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीची तरी उद्या नक्कीच पूजा करा आणि त्यासोबतच शिवामूठ सुद्धा जरूर अर्पण करा. आणि जर तुम्हाला रुद्राभिषेकाची सेवाही करणं शक्य नसेलच काही कारणास्तव तर उद्या तुम्ही शिवपिंडीला सर्वात प्रथम अकरा वेळास ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शुद्ध पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने सुद्धा तुम्ही अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक हा करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शुद्ध पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे. आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू या प्रिय आहेत त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. तर यामध्ये चंदन, भस्म, बेलपत्र, बेलफळ या ज्या काही शिवशंकरांच्या आवडत्या वस्तू आहेत त्या त्या आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत. भगवान शिवशंकरांना पांढरी फुले ही अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे या दिवशी पांढरी फुले सुद्धा तुम्ही शिवशंकरांना जरूर अर्पण करा. आणि या शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे ती सातूची. तर मग थोडीशी सातू ही आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. आणि ही शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातली इच्छा पूर्ण कर रे देवा, असे आपल्याला तीन वेळा म्हणायचे आहे. यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. अगदी तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असली तरी ती सुद्धा इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. फक्त ही सेवा करत असताना, हा उपाय करत असताना ती पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने आपल्याला करायचा आहे. आणि तसंच या दिवशी आपल्याला एक महत्त्वपूर्ण उपाय सुद्धा करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. आपल्या आयुष्यामध्ये असलेली सर्व संकटे, दुःखे ही दूर होतील, सर्व समस्या, अडचणी या आपल्या दूर होतील. आणि हा उपाय सुद्धा अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने जर तुम्ही केला तर तुम्हाला याचा नक्कीच चांगला प्रभाव हा दिसून येईल. तर उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि त्यासोबतच सोमवती पिठोरी अमावस्या सुद्धा आहे आणि अत्यंत दुर्मिळ असा योगायोग हा उद्याचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच कणकेचे दिवे हे बनवायचे आहेत. आणि हे कणकेचे दिवे बनवत असताना जेव्हा आपण कणिक मळू तेव्हा त्या कणकेमध्ये आपल्याला मीठ हे टाकायचे नाहीये, तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे.
आणि त्या कणकेचे पाच दिवे हे आपल्याला बनवायचे आहे. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि हळद ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. त्यामुळे आपल्याला त्या कणकेमध्ये मीठ न टाकता हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतर हे दिवे बनवायचे आहेत. आणि हा जो काही पाच दिव्यांचा प्रभावी उपाय आहे तो आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजेनंतर करू शकता. हे कणकेचे दिवे बनवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे आणि त्यात त्याचप्रमाणे दोन जोडवाती जोडून त्या आपल्याला एकत्र करून त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पाच विड्याची पानंही घ्यायची आहेत आणि ही पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पानं स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. आणि ही पाचही विड्याची पानं घेऊन आपल्याला आसन घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि त्या पाचही विड्याच्या पानांवर आपल्याला चंदनाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर आपण जे काही पाच कणकेचे दिवे हे बनवलेले आहेत ते आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहे आणि त्यासोबतच ही विड्याची पानं सुद्धा आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायची आहे आणि त्या विड्याच्या पानांवर आपल्याला अक्षता या व्हायच्या आहेत. मग या अक्षता वाहताना पाच किंवा सात अक्षता तुम्ही वाहू शकतात. फक्त कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खंडित झालेल्या अक्षता या चुकूनही या पानांवर तुम्ही अर्पण करू नका, वाहू नका. अखंड अक्षता याच आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर या विड्याच्या पानांवर आपल्याला आपण जे काही कणकेचे दिवे हे बनवलेले आहेत ते प्रत्येकी एका विड्याच्या पानावर एक कणकेचा दिवा हा आपल्याला ठेवायचा आहे. त्या पाचही विड्याच्या पानांवर आपल्याला हे पाचही दिवे ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हे दिवे आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचे आहेत आणि तिथे ते प्रज्वलित करायचे आहे. आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्र हा आपल्याला पठण करायचा आहे, म्हणायचा आहे आणि हा महामृत्युंजय मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि हा मंत्र जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. त्यानंतर या पाचही दिव्यांनी आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी काही शिवपिंड आहे त्या शिवपिंडीला ओवाळायचं आहे आणि या पाचही दिव्यांनी ओवाळून झाल्यानंतर यातील एक दिवा हा आपल्याला त्या शिवपिंडीजवळ, शिवलिंगाजवळ ठेवायचा आहे, म्हणजेच आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर उरलेले जे चारही दिवे आहेत ते चारही दिवे आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही बाजूने दोन दोन दिवे ठेवायचे आहेत आणि या दिव्यांमध्ये निदान हे दिवे एक ते दीड तास प्रज्वलित राहतील इतके तूप हे आपल्याला टाकायचे आहे. आणि जर शुद्ध गाईचे तूप तुमच्याकडे नसेल तर या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचे किंवा मोहरीचे तेल टाकले तरी सुद्धा चालेल. फक्त हे दिवे निदान एक दीड तास तरी प्रज्वलित राहतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि त्यानुसारच तूप किंवा तेल या दिव्यांमध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि हे दिवे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या देवघराजवळ यायचं आहे आणि तिथे हात जोडून भगवान शिवशंकरांना, भोलेनाथांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. यामुळे भगवान शिवशंकर तुमची इच्छाही नक्कीच पूर्ण करतील. आणि हा जो काही पाच दिव्यांचा उपाय आहे तो आपल्या घरातील कोणीही केला तरी सुद्धा चालेल. पुरुष असो किंवा स्त्री असो, मुलगा असो किंवा मुलगी असो, हा उपाय कोणीही केला तरी सुद्धा चालेल. आणि मासिक धर्म किंवा सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. फक्त आपल्या घरातील जी व्यक्ती हा उपाय करणार असेल तर तिने पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या शिवशंकरांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील. आणि हा उपाय करायला तुम्हाला घरी जमत नसेल तुमच्या देवघरामध्ये जर शिवपिंडही नसेल तर तुम्ही हाच उपाय शिवमंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. अत्यंत दुर्मिळ अशा योगावर उद्या सोमवती पिठोरी अमावस्येला आपल्याला पाच दिव्यांचा प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.